घराचे मागील दार तोडून चोरट्यांनी दोन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना साईधाम परिसरात घडली. स्वप्नील वानखेडे असे चोरी झालेल्या फिर्यादीचे नाव आहे. घरातील सर्व सदस्य झोपलेले असताना रात्री दार तोडून चोरटे घरात शिरले. कपाटाचे कुलूप फोडून त्यांनी प्रत्येकी वीस ग्रॅम वजनाचे दोन पोहेहार, बारा व पाच ग्रॅमची सोन्याची पोत, प्रत्येकी दहा ग्रॅमच्या सोन्याच्या दोन अंगठ्या, पाच ग्रॅमचे कानातील दागिने, पंधरा ग्रॅमचा गोफ, पाच व तीन ग्रॅमची अंगठी लंपास केली. जुन्या दरानुसार या वस्तूंची किंमत दोन लाख छेचाळीस हजार इतकी आहे. दागिने व रोख पंधरा हजार असा एकूण दोन लाख एकसष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला. चोरट्यांनी दागिन्यांचे डबे बाहेर आणून फोडले. रात्री तीन वाजताच्या सुमारास स्वप्नील वानखेडे हे बाहेर आले असता चोरीचा प्रकार त्यांच्या लक्षात आला. घटनेची माहिती मिळताच नेर पोलीस घटनास्थळी पोहोचले. दरम्यान श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते. श्वानाने चोरट्यांचा माग केवळ भिंतीपर्यंत दाखवला. नेर तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. महिनाभरापूर्वी भरदिवसा चोरीच्या सहा घटना घडल्या होत्या. यात सुमारे तेरा लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लांबविला. यातील एकाही चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना यश आलेले नाही. साईनगरातील चोरीचा तपास ठाणेदार बाळासाहेब नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर खंदार, जमादार गजानन पत्रे करीत आहे.